नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नवरात्र उत्सवात कुमारिका पूजन कसे करावे? देवी पूजन करताना विशेष महत्त्व असते ते कुमारिका पूजनाला. कुमारिका पूजनाशिवाय देवीची पूजा पूर्णत्वास जात नाही अशी मान्यता आहे. कुमारिका पूजन कसे करावे? कुमारिका पूजनात कोणत्या गोष्टी आवश्यक असतात जाणून घेऊया. संपूर्ण वर्षभरात 4 नवरात्रांसह अनेक सण उत्सवामध्ये देवीचे पूजन केले जाते. चातुर्मासातील श्रावण महिना असो वा दिवाळी असो, देवीचे पूजन करण्याची प्राचीन परंपरा आपल्याकडे असल्याचे दिसून येते. देवीचे पूजन करताना विशेष महत्त्व असते ते कुमारिका पूजनाला. कुमारिका पूजनाशिवाय देवीचे पूजन पूर्णत्वास जात नाही अशी मान्यता आहे. चैत्र आणि शारदीय नवरात्र देवी विशेष कृपा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी विशेष व्रताचे आयोजन केले जाते. यामध्ये कुमारिका पूजनाला अधिक महत्त्व प्राप्त होते. कुमारिकांना देवीचे प्रतीक मानले जाते. त्यांचे पूजन मान पान केले जाते. कुमारिका पूजनाने देवी प्रसन्न होते आणि शुभ आशीर्वाद देते असे मानले जाते. कुमारिका पूजन कसे करावे? कुमारिका पूजनात कोणत्या गोष्टी आवश्यक असतात जाणून घेऊया. देवी भागवतात नवकन्याचे महत्त्व प्रतिपादित करण्यात आले आहे. 2 ते 10 वर्षाच्या मुलींना बोलावून त्यांचे पूजन आणि मानपान केले जाते. यांनाच कुमारिका असे म्हटले जाते. कुमारिका पूजनाने धन, दीर्घायुष्य, बदल वृद्धिंगत होते. यामध्ये 3 वर्षाच्या कन्येला त्रिमूर्ती, 4 वर्षाच्या कन्येला कल्याणी, 5 वर्षाच्या कन्येला रोहिणी, 6 वर्षाच्या कन्येला कालिका, 8 वर्षाच्या कन्येला शांभवी आणि 9 वर्षाच्या कन्येला दुर्गा, 10 वर्षाच्या कन्येला सुभद्रा म्हटले जाते. या 9 कन्या कुमारिकांच्या पूजनाने अनेक विधी लाभ मिळतात. मात्र 10 वर्षावरील कुमारिकांचा समावेश कन्यापूजनात करू नये. असे केल्याने आदिशक्तीचे शुभ आशीर्वाद लाभत नाहीत अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. नवरात्रीतील सप्तमी, अष्टमी, नवमी या दिवशी कुमारिका पूजन करावे. मात्र सदर उल्लेखाप्रमाणे कुमारिकांचे वय ध्यानात ठेवावे असे सांगितले जाते. कन्यापूजनापूर्वी कुमारिकांचे उत्तमरित्या स्वागत करावे. यानंतर त्यांना विशिष्ट आसनावर बसवावे. हळद कुंकू लावून अक्षदा प्रोक्षण करावे. कुमारिकांना खीरपुरीचा प्रसाद द्यावा. कुमारिका पूजनाची ही सर्वसाधारण पद्धत असून आपल्याला परंपरा, पद्धत, कुळाचार, कुळधर्म याप्रमाणे कुमारिका पूजन यथाशक्ती यथासंभव करावे असे सांगितले जात आहे. कुमारिकांना दानात रुमाल, लाल वस्त्र, फळ, खेळणी यांसारख्या वस्तू भेट द्याव्यात.
यानंतर कुमारिकांचे आशीर्वाद घ्यावेत असे सांगितले जाते. असे केल्याने देवीची कृपा आणि शुभाशीर्वाद प्राप्त होतात असे सांगितले जाते. मात्र कुमारिका पूजनावेळी एखाद्या बालकालाही बोलवावे असे सांगितले जाते. याशिवाय कुमारिका पूजन पूर्ण होत नाही असे म्हटले जाते. श्रीधर पंडित नावाचा देवीचा मोठा भक्त होता. एकदा नवरात्रात त्याने कुमारिकांना आमंत्रित केले. तेव्हाच भक्तीची परीक्षा घेण्यासाठी वैष्णवदेवी या कन्यामध्ये येऊन बसली. सर्व कुमारिकाही काही वेळाने आपल्यापल्या घरी निघून गेल्या. मात्र देवी तेथेच बसून राहिली. देवीने श्रीधर पंडिताला सांगितले की भंडाऱ्याचे आयोजन करून गावाला बोलवावे. या भंडाऱ्यात भैरवनाथ आला आणि देवीचा अंत करून त्याचा उद्धार केला. अशी एक कथा पुराणात असल्याचे सांगितले जाते. धन्यवाद.